नमस्कार, मी उल्का उद्धव पटवर्धन. Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज आपल्याला सध्या आता पावसाळा सुरू आहे, तर पावसाळ्यात आपल्याला या भाज्या मिळतात. तर आज मी तुम्हाला अळकुडीची भाजी किंवा अळूच्या गड्डीची भाजी किंवा अळूच्या मुंडल्यांची भाजी असं त्याला म्हणतात, ती भाजी मी तुम्हाला ग्रेव्ही करून अशी करून दाखवते. त्याचं साहित्य आणि कृती बघा आणि व्हिडिओही माझा बघा. मी उल्का उद्धव पटवर्धन, Ulka's Kitchenमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला सध्या आता पावसाळा सुरू आहे, मग या भाज्या काही भाज्या या पावसातच मिळतात. मग आज मी तुम्हाला या अळूचे कंद किंवा याला अळकुडी म्हणतात, अळूची गड्डी म्हणतात किंवा अरबी म्हणतात, याची भाजी विविध प्रकारानं होते. उपासाची होते, साधी होते, कटलेट होतात, काही प्रकार याचे होतात. तर आज मी तुम्हाला एक ग्रेव्हीची भाजी करून दाखवणार आहे. मग त्याच्यासाठी या पहिल्यांदा आपण अळकुड्या छानपैकी बाजारातून आणून या धुवून वगैरे मी घेतल्या आहेत, स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता मी ह्या पहिल्यांदा अळकुड्या उकडवून घेणार आहे. त्या अगदी मऊ करायच्या नसतात, बेताच्या उकडवायच्या असतात, कारण आपण ग्रेव्हीत परत घातल्या की परत त्या शिजतात, त्याच्यामुळे बेताच्या अशा उकडवून घेणार आहे. त्या उकडवताना मी थोडंसं कोकम घालणार आहे, कारण काही वेळा अळवाला खाज असते. अळवातसुद्धा काही प्रकार असतात, एक साधं अळू असतं, दुधाळू असतं, खाजरं अळू असतं, नंतर तेरं अळू असतं, अळवडीचं अळू असतं, असे बरेच प्रकार अळूचे असतात. त्याच्यामुळे काही वेळा अळूला खाज असते आणि त्याच्यासाठी म्हणून आपण ह्याच्यात थोडं शिजवताना मी आंबट घालणार आहे, म्हणजे अळूला खाज लागत नाही. त्यानंतर साहित्य म्हणजे असं हे तेल घेतलं आहे फोडणीसाठी, मोहरी, हिंग, तिखट, हळद, मीठ, कांदा घेणार आहे, त्यानंतर कोथिंबीर, टॉमॅटो. टॉमॅटो आणि कांद्याची एक ग्रेव्ही छान होते म्हणून मी असं घेतलं आहे. त्यानंतर जिऱ्याची आणि धन्याची पावडर आणि हा थोडासा गरम मसाला. गरम मसाला आपण कुठचाही वापरू शकतो, आपल्याला जो आवडेल तो वापरू शकतो. याच्यात अगदी पावभाजीचा मसाला घातला तरीसुद्धा चांगला लागेल किंवा जनरल भाजीचा मसाला मिळतो तो घातला तरी चांगला लागेल. ही ग्रेव्ही वाटून केली तरी चालते, पण बारीक कांदा चिरून शिजवून केली तरीही चालते. मी आज कांदा बारीक चिरून घेणार आहे आणि ग्रेव्ही करणार आहे. आणि खोबरं हे आवश्यक नाही आहे, हवं असेल तर घालावं. मसालेही आणखीन कुठचे हवे असले तर आपण ॲड करू शकतो. काही जण टोमॅटोच्या ऐवजी दही पण घालतात, दह्यानंसुद्धा ग्रेव्ही छान होते. थोडंसं दही याच्यात टाकलं की ग्रेव्हीला थोडा वरती रिचनेस येतो आणि ग्रेव्ही छान दिसते. अशी ही मी आज तुम्हाला छानपैकी अशी पौष्टिक भरपूर आयर्न असलेली अशी भाजी मी तुम्हाला करून दाखवणार आहे. आता ह्या पहिल्यांदा मी अळकुड्या उकडवून घेणार आहे आणि मग मी तुम्हाला पुढची कृती दाखवणार आहे. पण या अळकुड्या उकडून घेतलेल्या आहेत त्या मी तुम्हाला सोलून चिरून दाखवते, पण तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करूया, कारण ह्या सगळ्या गोष्टीला वेळ लागतो. त्याच्यामुळे मी आधी तेल तापत टाकते.
ग्रेव्ही करायची त्याच्यामुळे थोडं तेल जरा जास्त लागतं नेहमीपेक्षा, कारण कांदा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. या अशा सोलायच्या असतात, अत्यंत सोपं आहे सगळं हे. ही भाजी विविध प्रकारांनी करता येते. नुसत्यासुद्धा आपण नाश्त्यालासुद्धा दोन अळकुड्या खाल्ल्यावर पाणी प्यालं तरी नाश्तासुद्धा होऊ शकतो आणि अत्यंत पौष्टिक अशा या आहेत. याच्यात खूप प्रकार करता येतात, मी आता तुम्हाला दाखवणार आहे करून. अशी ही छानपैकी सोलून घ्यायची. थोडी बुळबुळीत असते, पण आपण याच्यात आंबटपणा घालतो त्याच्यामुळे मग ते बुळबुळीत होत नाही, नाही तर काही वेळा ते अति बुळबुळीत पण असतात. अळवड्या, अळकुड्या, अळकुड्या, अळूमुंडल्या किंवा अळूची गड्डी असे विविध प्रकारांना नावं आहेत त्याला. आणि हे सगळं ह्या सीझनला केलं जातं. <clears throat> विशेषतः पूर्वीच्या काळात भाज्या बिज्या जास्त नसत, मग पूर्वीच्या काळात अळू, टाकळा, कुरडू ह्याच भाज्या पावसात असायच्या आणि ह्याच भाज्या खाल्ल्या जायच्या, असं व्हायचं. आणि अक्षरशः काही लोकं तर गरीब लोकं होती पूर्वीच्या काळी, तर ह्या अळू मुंडल्या खाऊनसुद्धा त्यांनी दिवस काढलेले आहेत असं. विशेषतः ह्या आपण ऋषींच्या भाजीत वापरतो. अशी ही अळूची मुंडली अत्यंत चवीची आणि छान पौष्टिक अशी आहे. आता मी तुम्हाला सोलून घेते, तोपर्यंत इकडे फोडणी झाली आहे, फोडणी करून घेऊया आपण. हे आता आपलं तेल तापलं आहे, तर तापलेल्या तेलात आपण पहिल्यांदा मोहरी घालणार आहोत नेहमीप्रमाणे. थोडी मोहरी, थोडं जिरं, त्यानंतर हा मी बारीक कांदा चिरून घेतला आहे चॉपरवर, तो चांगला कांदा घालणार आहे. हे बघा, हा चांगला आता मी कांदा आधी चांगला परतून घेणार आहे. कांदा बऱ्यापैकी परतला की मी नंतर त्याच्यात टोमॅटो घालणार आहे, म्हणजे आपली ग्रेव्ही छान होईल एकदम. खोबरं वापरणार नाही अजिबात. आता हे मी झाकण टाकते आणि कांदा वाफवून घेते. हा बघा, आता आपला कांदा बऱ्यापैकी वाफ आलेली आहे त्याला. आता आपण त्याच्यातच टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो कांद्याची ग्रेव्ही अशी छानपैकी तयार होईल. चांगलं तेल सुटेपर्यंत आता आपण हे परतून घ्यायचं आहे. त्याच्यात मी हळद घालणार आहे.
मसाले आपण ज्याच्या त्याच्या आवडीनुसार, कोणाला अगदी पूर्ण गरम मसाला हवा असेल तरी घालू शकतो, नाही तर आता आम्ही कसं थोडी धन्या जिऱ्याची पावडरही घालणार आहे मी आणि मसाला घालणार आहे, गरम मसाला थोडासा. पण गोड्या मसाल्याची करतात, नुसतं गोडा मसाला घालून सुकी भाजी करतात, काही प्रकाराचे करता येतात. आता हे आपले चांगले हे होऊन दे, शिजून दे. तो अशा चिरणार आहे, फार अगदी बारीक करणार नाही आहे, अशा ठेवणार आहे, कारण त्या मुळात शिजलेल्या आहेत आणि अशाच छान लागतात. खऱ्या अखंडसुद्धा सोडतात, पण अखंडपेक्षा हे बरं, कोणाला नको असेल तर हवं तेवढं घेऊ शकतो, म्हणून हे असं करायचं. बघा ती छान असं एकदम छान लागते. ह्याची कटलेट वगैरे पण होतात, आता मी दाखवणार आहे तुम्हाला कटलेट करून. उपासाची कटलेट होऊ शकतात, साधी होऊ शकतात, खूप प्रकार करता येण्यासारखे आहेत. एकापासून अनेक गोष्टी करता येणार आहेत. आपलं डोकं फक्त चालवत ठेवायचं, काय करायचं आहे आपण असं. मसाले घालणार आहे. ही जिऱ्याची पावडर आहे, हा थोडा गरम मसाला आहे आणि ही धन्याची पावडर आहे. त्याच्या जोडीला मी आता लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट हे आपल्या आवडीनुसार, आपल्याला जितकी आवडत असेल, म्हणजे जेवढं तिखट हवं असेल त्या मानानं घालायचं. आम्ही बेताचं खातो आणि आमच्या तिखटाला रंग जास्त आहे, त्याच्यामुळे आम्ही घालताना कमी घालतो, ते रंग जास्त आहे. हे आता चांगलं आपण असं परतून परतून ग्रेव्ही हे करायची, शिजवून घ्यायचं आणि नंतर मग याच्यात आपण आता पाणी ओतायचं. पण अजून हे चांगलं परतायला हवं, एकजीव व्हायला हवी ग्रेव्ही. शिजून दे, अजून जरा शिजायला हवे, व्यवस्थित वाफ येऊन दे. हे बघा आता आपला छानपैकी हा मसाला सगळा शिजून तयार आहे, एकदम मस्त झाला आहे. आता मी यामध्ये पाणी ओतणार आहे ग्रेव्हीसाठी.
काही वेळा या आळकुडीला खाज असते, पण आपण शिजवताना मी आंबट टाकलंच आहे आणि आता टोमॅटो घातलेला आहे, त्याच्यामुळे खाज लागायची शक्यता नाही. याला व्यवस्थित उकळी आली छान की आपण आपल्या ह्या शिजवलेल्या आळकुड्या मीठ घालायचे, मीठ चवीप्रमाणे मीठ. अशी आता भाजी आपली छानपैकी उकळी आली की आपण याच्यात ह्या आळकुड्या टाकणार आहोत. याला चांगली ग्रेव्हीला उकळी आली, आता आपण ह्या आळकुड्या त्याच्यात घालणार आहोत आणि छानपैकी शिजवून घेणार आहोत. ते चांगले आटवायचे आपण थोडा वेळ, म्हणजे ग्रेव्ही पण आपली घट्ट होईल आणि ह्या आळकुड्यांना सगळा मसाला वगैरे व्यवस्थित लागेल. ही आपली भाजी ते छानपैकी आटून दे. थोडीशी कोथिंबीर आत घालते, थोडी वरून ठेवूया. आपली भाजी आपली ही तयार. 1-2 मिनटं शिजली, भाजी तयार. भाजी पोळीशी भाकरीशी खायला तयार आहे. तर मी ही सर्विंग बाउलमध्ये काढते. एकदम पौष्टिक अशी ही भाजी आहे. अळूच्या मुंडल्यांची भाजी खाण्यासाठी तयार आहे. याचा वास इतका सुंदर येतोय. ही भाजी पोळीशी, भाकरीशी, भाताबरोबर, कशाबरोबरही छान लागते आणि पौष्टिक अशी ही भाजी आहे. तर ही भाजी मी कशी केली त्याच्यासाठी तुम्ही माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझे यापूर्वीचे जुने व्हिडिओसुद्धा तुम्ही बघा. म्हणजे मी वेगवेगळ्या भाज्या दाखवल्या आहेत, सगळ्या प्रकारच्या पोळ्या, चटण्या सगळं दाखवलं आहे, तेही तुम्ही बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.